बातमी राजकीय आरोप प्रत्यारोपासंदर्भात. दाऊदच्या हस्तकांना पवारांचं संरक्षण असा हल्लाबोल विनोद तावडे यांनी Sharad Pawar यांच्यावर केलेला आहे. तावडेंनी Sharad Pawar यांच्यावर हा गंभीर आरोप केला. पवारांच्या शहांवरील टीकेनंतर राजकीय कलगीतुरा सुरू झालाय.
की गुजरातचे उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यात कधी तडीपार केलं गेलं. तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते.
तर लष्कर ए तोयबाचा हस्तक स्मगलर सोहराबुद्दीनची गुजरात पोलिसांकडनं एन्काउंटर झाला. त्याविषयी न्यायालयाला असं वाटलं की ही चौकशी चालू असताना गृहराज्यमंत्री असणारे अमित शाह हे गुजरात बाहेर असले पाहिजेत, ज्यात ते नंतर निर्दोषी सुप्रीम कोर्टात सिद्ध झाले. पण पवार साहेब, आपण हे बोलत असताना जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की 1978ला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. म्हणजे समजा सावरकर काळ्या पाणी शिक्षा झाल्यानंतर परत आले असते आणि मंत्री झाले असते, आपण हेच बोललो असतात का? आणीबाणीमध्ये श्रद्धेय अटलजी अडवाणीजी जेलमध्ये होते, नंतर पंतप्रधान झाले आणि गृहमंत्री झाले, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण हेच बोलाल का? पवार साहेब, हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. लोकांना देशभक्ती काय, देशासाठी कोण काय करतं हे नीट कळतं.